नमस्कार, मी शिवानी. आजचा व्हिडिओ हा सर्वांनी बघायचाच आहे, खास करून मुलींनी आणि महिलांनी हा व्हिडिओ बघायचाच आहे, कारण विषय थोडा गंभीर आहे. मागच्या आठवड्यामध्ये एक न्यूज आली ज्यामध्ये एका अठरा वर्षाच्या मुलीचा मासिक पाळी टाळण्यासाठी ज्या गोळ्या घेतल्या जातात त्या गोळ्या घेतल्यामुळे मृत्यू झालेला आहे. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे, गंभीर आहे. अनेक ऑथेंटिक न्यूज चॅनलने देखील ही न्यूज पब्लिश केलेली आहे, जसे की Let's Up Marathi, Saam T V, T V nine Marathi या न्यूज चॅनलवर देखील ही माहिती आली होती. तसेच काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये पिरियड्समध्ये टॅबलेट्स घेतल्यानंतर काय काय दुष्परिणाम होतात हे त्या मी त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं. पण एखाद्या मुलीचा मृत्यू या टॅबलेट्समुळे होऊ शकतो ही गोष्ट माझ्यासाठी पण खूप शॉकिंग होती, कारण या गोळ्या इतक्या लेवलला जाऊन हानी पोहोचवतील हे मला देखील माहिती नव्हतं, पण ते खरं आहे. या गोळ्या खूप जास्त आपल्या शरीराला हार्म करतात आणि या गोळ्या हानिकारक का नसतील बरं? तुम्हीच विचार करा. या मासिक पाळी टाळण्यासाठीच्या ज्या गोळ्या घेतल्या जातात त्या गोळ्या जर आपली एखादी नैसर्गिक क्रियाच थांबवू शक शकतात तर तुम्ही विचार करा की या गोळ्या किती हानिकारक असतील. या प्रकरणामध्ये काय झालं होतं की या मुलीने मासिक पाळी टाळण्यासाठी एक गोळी घेतली आणि या गोळीमुळे तिच्या पायाला सूज आली होती आणि तसेच तीव्र वेदना देखील झाली होती. तपासामध्ये असं दिसून आलं की रक्तामध्ये गुठळी तयार झाली होती. गुठळी म्हणजे एक ब्लड क्लॉट तयार झाला होता आणि हा ब्लड क्लॉट जर फुफ्फुसापर्यंत, मेंदूपर्यंत जर पोहोचला तर आपल्या मेंदूपर्यंत, फुफ्फुसापर्यंत रक्तप्रवाह होत नाही, रक्तप्रवाह थांबतो. तर मासिक पाळी रोखण्यासाठीच्या ज्या गोळ्या आहेत त्या कशा पद्धतीने काम करतात ते मी तुम्हाला सांगते. तर मासिक पाळी रोखण्यासाठीची जी औषधे असतात त्यामध्ये प्रोजेस्टेरॉन किंवा इस्ट्रोजन सारख्या कृत्रिम हार्मोन्सचा वापर केला जातो आणि या हार्मोन्सची पातळी या औषधांमुळे राखली जाते. त्यामुळे काय होतं की गर्भाशयातून जो रक्तप्रवाह येतो तो थांबतो आणि ऑटोमॅटिकली मासिक पाळी देखील थांबते. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर या गोळ्यांमुळे आपल्या शरीरामध्ये गर्भधारणेसारखी स्थिती निर्माण केली जाते आणि त्यामुळे मासिक पाळी ही थांबवली जाते. तसेच मासिक पाळी रोखण्यासाठीच्या ज्या गोळ्या आहेत त्याचा आणखी एक दुष्परिणाम म्हणजे की या गोळ्या रक्तगोठण्याची जी क्रिया आहे ती जलद करू शकतात, त्यामुळे फुफ्फुसीय एम्बोलिझम देखील होऊ शकतो. फुफ्फुसीय एम्बोलिझम म्हणजे काय आहे की फुफ्फुसापर्यंत रक्त पोहोचवण्याची जी धमनी असते तिथे ब्लड क्लॉट तयार होतो, म्हणजे गुठळी तयार होते आणि फुफ्फुसापर्यंत रक्त पोहोचवण्याचा जो मार्ग आहे तिथे अडथळा निर्माण होतो आणि ही जी स्थिती आहे ती आपल्या शरीराला धोका निर्माण करते. मासिक पाळी रोखण्यासाठीच्या ज्या गोळ्या आहेत त्या घेतल्यानंतर काय काय दुष्परिणाम होतात ते मी तुम्हाला सांगते. यावर मी अगोदर देखील मी व्हिडिओ बनवला होता, पण इन डिटेल मी आता सांगते. याचे अल्पकालीन दुष्परिणाम सांगायचं झालं तर मळमळ होणे, उलटी होणे, त्यानंतर भूक मंदवणे, तसेच डोकेदुखी होणे, अंग थकवा येणे, स्तनांमध्ये सूज येणे, त्यानंतर स्तनांमध्ये दुखणे, तसेच पोट फुगणे, वजन वाढणे, त्वचेवर पिंपल्स येणे, हे सगळे याचे अल्पकालीन परिणाम आहेत. मासिक पाळी रोखण्यासाठी जे ज्या टॅबलेट्स घेतल्या जातात त्यामुळे दीर्घकालीन दुष्परिणाम काय होतात ते मी तुम्हाला सांगते. तर यामुळे काय होतं की मासिक पाळी आहे ती अनियमित येते, म्हणजे मासिक पाळी खूपच उशिरा येते किंवा येतच नाही, किंवा आल्यानंतर खूप जास्त रक्तस्राव होतो, तो रक्तस्राव थांबतच नाही. त्यानंतर यकृत आजार वाढण्याची शक्यता आहे. तसेच हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे शरीरातील जे इस्ट्रोजन आहे, प्रो प्रोजेस्टेरॉन आहे, त्याचं संतुलन बिघडतं. तसेच लठ्ठपणा, thyroid, P C O D यासारख्या समस्या उद्भवू शकतात. तसेच हृदयविकार, स्ट्रोक येऊ शकतो किंवा फुफ्फुसाचा समस्या उद्भवू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं, या गोळ्यांचा मा मासिक पाळी टाळण्यासाठीच्या ज्या गोळ्या आहेत त्याचा गर्भधारणेवर खूप विपरीत परिणाम होतो. मासिक पाळी टाळण्यासाठी ज्या ज्या गोळ्या आहेत त्या घेतल्यानंतर मानसिक कोणते कोणते त्रास होतात तर ते मी तुम्हाला सांगते. तर या गोळ्यांमुळे खूप जास्त मूड स्विंग्स होतात, तसेच ताण येतो, खूप जास्त चिडचिड होते, तसेच नैराश्य येतं, झोपेचा त्रास होतो. तर हे सगळे मानसिक जे त्रास आहेत ते या गोळ्यांमुळे होतात. अशा पद्धतीने आपण पाहिलं आहे की मासिक पाळी टाळण्यासाठीच्या ज्या गोळ्या आहेत त्या किती हानिकारक आहेत. कृपया या गोळ्या घेऊ नका आणि जरी प्रसंग आलाच की या गोळ्या घ्याव्याच लागणार आहेत तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने तशी ट्रीटमेंट घेऊ शकता. पण माझं असं मत आहे की जे काही नैसर्गिक आहे, जे काही इनबॉर्न आहे त्या गोष्टींशी छेडछाड न केलेली केव्हाही बरीच. तर हा व्हिडिओ मी खास महिलांसाठी बनवलेला होता. पुरुषांनी देखील हा व्हिडिओ त्यांच्या आईपर्यंत, बहिणीपर्यंत, मैत्रिणीपर्यंत नक्की पोहोचवा. आणि तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.